नमस्कार मित्रांनो, मी Marathi manus pradip. मराठ्यांचं आरक्षण, jarange patil या सगळ्या गोष्टी गेल्या काही वर्ष आपण नेहमी नेहमी मीडियामध्ये पाहतोय. म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे का? तर जरूर मिळालं पाहिजे. गरीब मराठ्यांना त्या आरक्षणाचा हक्क आहे आणि तो त्यांना मिळालाच पाहिजे. सालं कोणी येऊ, जर त्यांना आरक्षण मिळत नसेल ना तर बाकीच्यांचं पण काढून टाका. आजकाल कोणी समाजामध्ये गरीब राहिलं नाही. चला गरीब गरीब होत चाललाय, श्रीमंत श्रीमंत होत चाललाय आणि आरक्षणाच्या फक्त लाभासाठी हे सगळे समाज एकवटतायत. या सगळ्या गोष्टी आज आपण पाहताना सगळ्या गोष्टी दिसतात आपल्याला समाजामध्ये. काय लोक येडी नाहीयेत. जर आरक्षण द्यायचं असेल तर आरक्षण सर्व गरीब घटकातल्या लोकांना द्या, मग तो साला कुठल्याही जाती धर्मातला असो. म्हणजे एकाला एक वेगळा न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय, मग कसली लोकशाही आहे? या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, जरूर मिळालं पाहिजे. याच्यासाठी jarange patil कित्येक उपोषणं त्यांनी केली, अगदी मुंबईपर्यंत येऊन पोहोचले, कित्येक कित्येक सभा, कित्येक आंदोलन, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. पण साला मराठ्यांचा आरक्षणाचा विषय काय आता नाहीये. म्हणजे अण्णासाहेब पाटील होते तेव्हा देखील मराठ्यांचा 20-25 वर्षापूर्वी आरक्षणाचा विषय त्यांनी घेतला होता. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री कोण होते? Sharad Pawar होते. Sharad Pawar साहेब तेव्हापासून अगदी 2012-13 पर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता या राज्यामध्ये होती. एवढ्या काळामध्ये मराठ्यांचा आरक्षणाचा तिढा का बरं सुटला नाही? म्हणजे महत्वाची गोष्ट आहे ना, का सुटला नाही? जर सोडायला पाहिजे होता, जर आज तुम्ही यांच्यावर टीका करताय फडणवीस शिंदेवरती, तर या सगळ्या गोष्टी आधी सुटायला पाहिजे होत्या. आणि मराठ्यांच्या आरक्षणासाठी मराठा जी काही आंदोलन होते या सगळ्या गोष्टींमध्ये एक विविध सगळे चेहरे आजपर्यंत आपण पाहिले. पण jarange patil काही 1-1.5 वर्षापासून इतके पेटलेत, म्हणजे अचानकच ते समोर आले सर्वांच्या, म्हणजे कधीही माहीत नसलेला माणूस. ते मोर्चामध्ये होते, सगळ्या मराठा मोर्चामध्ये ते पहिल्यापासून सामील होते, असं नाही म्हणत की मी ते नव्हते, पण एवढी मोठी हाईप त्यांना मिळाली या सगळ्या गोष्टींच्या दरम्यान. आणि jarange patil हे नाव मराठ्यांचंच आहे किंवा मराठ्यांचा खरा चेहरा कोण असेल आत्ताच्या घडीला तर ते जरांगे पाटीलच. अण्णासाहेब पाटील आम्हाला कधी आठवतच नाहीत सध्या तरी. jarange patil, या जरांगे पाटलांच्या मागं कोणाचा हात आहे? म्हणजे फडणवीस सरळ सरळ सांगतात की यांच्या मागं बोलवता धनी कोणतरी आहे. मध्ये राज ठाकरे पण म्हटले की जरांगे पाटलांच्या मागं कोणीतरी अशी शक्ती आहे किंवा असा हात आहे, तो या सगळ्या गोष्टी फिरवतोय आणि या सगळ्या गोष्टी जाणून बुजून समोरच्यांना चेपण्यासाठी किंवा समोरच्यांना राजकारणाच्या पकडीत बसवण्यासाठी या सगळ्या गोष्टी चालू आहेत. हे सरळ सरळ दिसतंय, असं नाहीये की मी त्या गोष्टीकडे येतोच. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट की मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या, जेणेकरून मराठा आणि ओबीसी समाज पुन्हा आपसापसामध्ये भिडू लागेल. मग ते आपण पाहिलंच, इकडे छगन भुजबळ उठत होते, इकडे jarange patil उठत होते. या सगळ्या गोष्टी पाहिल्या, या सगळ्या गोष्टी ठरवून झालेल्या आहेत. मी खास करून तुम्हाला सांगतो, या सगळ्या गोष्टी ठरवून झालेल्या आहेत. पण या दोन गोष्टींच्या दरम्यान खालच्या पातळीवर खरोखर समाज एकमेकांशी द्वेष करू लागला. याचं सगळ्यात महत्वाचं कारण हे सगळे नेते आहेत. मग ते मराठा नेते असोत, नाही तर ओबीसी नेते असोत, नाही तर हे राजकारणात बसलेले सत्तेत बसलेले नेते असोत, या सगळ्यांनी या समाजांची दिशाभूल केली. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट. चला आरक्षण बिरक्षण राहिलं बाजूला, या सगळ्या निवडणुकांच्या दरम्यान या सगळ्या पोळी भाजण्याचं काम या प्रत्येक नेत्याचं चालू आहे. म्हणजे छगन भुजबळ साहेब तुम्ही मराठ्यांवरती तुटून पडा, म्हणजे ओबीसी वाले तुम्हाला मतदान करतील. इकडे मराठ्यांचं असं झालंय की मराठे बोलायला लागले की मराठ्यांचं मतदान त्यांना पडेल. आज काय होत आहे? आज अशी jarange patil सगळ्या गोष्टी करतायत की मराठ्यांचा प्रत्येक उमेदवार उभा करा सगळीकडे आणि सगळ्या मराठा समाजाने त्यांनाच मतदान करा. याने प्रश्न नाही सुटणार, यांनी मराठ्यांना आरक्षण नाही मिळणार. तुम्ही जरा समजून घ्या या सगळ्या गोष्टींच्या मागे काय नक्की आखलं जातंय हे आपल्या सामान्य लोकांना काही माहीत नाही. साला काय यांचं खाली चर्चा होते आपल्याला समजत देखील नाही. आणि jarange patil आज अशा सगळ्या गोष्टी बोलतायत की ओबीसीतूनच मराठ्यांना आरक्षण द्या. का ओबीसीतून द्या? मराठ्यांना आरक्षण स्वतंत्र मिळालं पाहिजे, जरूर मिळालं पाहिजे आणि मिळणारच. ते का नाही, कोणाच्या बापात हिंमत आहे या सगळ्या गोष्टी करण्याच्या आणि मराठ्यांच्या वाकड्यात जाण्याच्या. मराठ्यांना आरक्षण मिळेल आणि मिळाल्याशिवाय गप्प बसायचं नाही. पण अशा कोणाच्या तंगडीत तंगडी घालून आणि जाणून बुजून या सगळ्या गोष्टी होत असतील तर त्या मात्र समाजाने देखील या सगळ्या गोष्टीकडे निरीक्षण केलं पाहिजे. म्हणजे एवढं जरांगे पाटलांनी सभा वगैरे या सगळ्या गोष्टी घेऊन याच्या मागं कोणाचा नक्की हात आहे? Sharad Pawar आहेत का की ओबीसीतूनच मला आरक्षण द्या, मराठ्यांना द्या, किंवा या फडणवीसांवरतीच तुटून पडा. आणि सतत jarange patil एक गोष्ट म्हणतात ती फार अधोरेखित करावी लागेल की या बामणांनी आम्हाला संपवलं, बामणांनी आम्हाला संपवलं, जेणेकरून दलित समाज, जेणेकरून मुस्लिम समाज, जेणेकरून मराठा समाज हे सगळे ब्राह्मणद्वेषी होतील आणि ब्राह्मण, मराठा आणि या सगळ्या गोष्टींची पुन्हा एकदा समोर आमने सामने सगळ्या गोष्टी होतील. म्हणजे हे पुन्हा जाती जातीचं राजकारण दिसतंय. आरक्षणाची मागणी आहेच कुठे, याच्यामध्ये दिसतेच कुठे? आणि जर आरक्षणाची मागणी असेल तर फक्त आरक्षणाच्या मागणीवर उभे राहा, मग तो कोणताही समाज असो, ओबीसी असो, मराठा असो, तुम्हाला आरक्षण पाहिजे ना, आरक्षणाच्या मागणीवर उभे राहा. पण या आरक्षणाच्या नावाखाली किंवा आरक्षणाच्या या सगळ्या गोष्टींमध्ये जाती जातींमध्ये भेद किंवा या सगळ्या गोष्टी करू नका, कधीच करू नका. jarange patil, तुम्ही जर खरोखर मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी उभे आहात ना, तुम्हाला खरोखर सॅल्यूट आहे. मी स्वतः मराठा आहे आणि मी स्वतः जेव्हा तुम्ही या सगळ्या महाराष्ट्र पिंजत होता तेव्हा आम्ही देखील गावोगावी बॅनर लावून सगळ्या गोष्टींसाठी आम्ही देखील तुम्हाला सपोर्ट करत होतो. या सगळ्या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे, सगळ्यात महत्त्वाचं. पण हे ब्राह्मणच असे आहेत, हे बामणांनीच हे सगळं संपवलं, हे दलितच असे आहेत. तुम्ही तर काही काही ठिकाणी म्हटलं की मुस्लिमांना देखील आरक्षण दिलं पाहिजे. या कुठून मागण्या आल्या? या मागण्या कुठून आल्या? हे ब्राह्मण कोण आहेत काय ते सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत. या सरकारला पाडायचं धरायचं ते समाज बघूनच घेईल. पण असं काहीतरी बोलून किंवा कोणाचं तरी इकडचं तिकडचं ऐकून जाणून बुजून काही गोष्टी करण्यात काही अर्थ नाही. कारण तुम्ही ज्या गोष्टी करताय तो समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून करताय. माझा शब्द नीट ऐका. ज्या दिवशी समाज तुमच्याकडे प्रतिनिधी म्हणून ही पदवी देतोय किंवा तुम्हाला अधिकार देतोय, जबाबदारी देतोय, याचा अर्थ तुम्ही फक्त आणि फक्त समाजाचा विचार करा, फक्त आणि फक्त समाजाचा विचार करा. कारण उद्या जेव्हा तुमची जी भूमिका असेल तीच भूमिका समाजाची असेल. समाजाची दिशाभूल करणं हे तुमचं काम नाहीये. कारण आज ही समाज जर तुमच्या सोबत आहे, तुम्ही फक्त मराठ्यांना आरक्षण कसं टिकवता येईल आणि मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण कसं देता येईल ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देऊन मग ओबीसी कारण मराठा समाज छोटा नाहीये, मराठा समाज का लहान नाहीये, त्यांना ओबीसी मधून आरक्षण देणं एवढं शक्य नाहीये. या सगळ्या गोष्टी या कायद्याच्या चौकटीत या सगळ्या गोष्टी पाहणं फार महत्त्वाचं आहे. आणि सगळ्या सोयऱ्यांमध्ये आरक्षण द्यायचं तर ही मागणी अगदी 100% योग्य आहेच. ब्लड रिलेशनमध्ये सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजेत, मिळाल्याच पाहिजेत मराठ्यांना. चालत जर मराठ्यांना आरक्षण नाही ना मिळालं, या बाकीच्यांचं सगळ्यांचं आरक्षण काढून द्या आणि आर्थिकदृष्ट्या प्रत्येकाला आरक्षण द्या. मग तो कुठल्याही जाती धर्मातला असो, त्याची खरोखर आर्थिक परिस्थिती नाही ना शिक्षण घेण्याची, नोकरी करण्याची, त्याला आरक्षण द्या, त्याला त्याची गरज आहे. बस झाला त्या आरक्षणाच्या सगळ्या खेळी. काय करतोय आम्ही या राज्यात? आणि जर जरांगे पाटलांच्या मागे जर शरद पवारांचा हात असेल ना, किंवा कुठल्याही अदर नेत्याचा हात असेल, मी म्हणत नाही पवार साहेबांचाच हात असेल, ते काय आपण असंच हे विरोधक म्हणतात म्हणून सगळे म्हणूया, पण खरोखर जर कोणाचा हात असेल ना जरांगे पाटलांच्या मागे, तर ही मराठा समाजाची खरोखर महत्वाची आणि फार मोठी दिशाभूल आहे, फार मोठी दिशाभूल आहे असं मराठा समाजाची. ज्या मराठा समाजाने या देशाचं नेतृत्व केलं त्या मराठा समाजावरती आज ही वेळ येते. या सरकारमध्ये देखील बसलेले सगळे नेते यांना देखील माझं एक सांगणं आहे, चला तुम्हाला आरक्षण टिकवणारं द्यायचं असेल तर द्या, उगाच तोंडाच्या बाता करण्यासाठी आरक्षण देऊ नका, कारण ही तुम्ही देखील समाजाची दिशाभूल करताय. आणि जाणून बुजून जाती जातीतनी सगळ्या गोष्टी करायच्या आणि मतदानाच्या वेळेला मतं पाडून घ्यायची आणि परत साला 5 वर्ष भोगत बसायचं या जनतेला. या सगळ्या गोष्टी जर करणार असाल तर हे आरक्षण तात्काळ सगळ्या जाती धर्माचं रद्द करा आणि आर्थिकदृष्ट्या म्हणजे आर्थिकदृष्ट्याच आरक्षण द्या.